आम्हाला एक रांग सापडली जी खाली आहे पूर्ण सिक्स पाचसाठी, लालबागच्या राजासाठी. तर तुम्हाला यायचं असेल तर काळा चौकीकडनं मागे या, मयुरेश्वर, काळा चौकीचा मयुरेश आहे ना, तिकडनं मागे फिरून एक लाईन जाते, तेव्हा तुम्हाला भेटेल. पण ट्राय करतो आता, आतमध्ये गर्दी किती असेल सांगू नाही शकत. चला मग दाखवतो तुम्हाला पुढे आता. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आलो आहे लालबागच्या दर्शन करायला. इकडनं खाली लाईन होती, पण आता इथे आलो तर इथे खूप मोठी लाईन लागली बघा. आम्ही अर्ध फिरून तर आलो, खूप अर्ध. आणि जस्ट आम्हाला एक चिमुकली भेटली. बोल मोरया मोरया. बघा किती जल्लोष आहे लालबागच्या राजाला पाहण्यासाठी. मोरया मोरया. तर आता तुम्हाला जातो पुढे, लाईन तर खूप आहे, पुढे दर्शन घेतो आणि दाखवतो. मोरया मोरया. चला मग पुढे तुम्हाला दाखवतो दर्शन. इकडे व्हिडिओ शूटिंग वगैरे चालू आहे. आता तर आम्हाला दर्शन एकदम क्लिअर झालंय बघा. मगाशी गर्दी होती खूप, आता रस्ता पूर्ण क्लिअर झालाय. पटापट पटापट चाललोय आता. तुम्हाला आता दाखवतो लालबागच्या दर्शन. फायनली जे वाटलं नव्हतं आम्हाला की होईल करून, पण आता भेटतंय दर्शन. तर चाललोय पुढे. बाप्पाची इच्छा असेल त्यामुळे आम्हाला जे दर्शन लाभतंय त्यासाठी आलो. तिकडनं गर्दी खूप होती म्हणून आम्ही मागच्या लाईन आलो. आता चाललो आतमध्ये. इथेही थोडंसं अजून वेळ लागेल, पण बघायला भेटेल बाप्पाला. तो अनुभव खूप मोठा असतो. चला दाखवतो तुम्हाला. आलो होतो, ती रांग शेवट जाऊन इकडेच आली जिथे आम्हाला जायचं नव्हतं. पाहू शकता आता इकडे आम्हाला रिंगा रिंगा रोजेस खेळायचं आहे, त्यानंतर आम्हाला जायला भेटेल आतमध्ये दर्शन घ्यायला. आता आलो आहे तर तुम्हाला बाप्पाचं दर्शन दाखवणारच, काही विषय नाही. चला मग आता दाखवतो, गोल गोल फिरतो आधी, मग तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा इकडे खाण्याची सुविधा सुद्धा आहे, सगळं काय आहे. चप्पल चप्पल इकडे ठेव. परत इकडे जावं लागेल ना. काय? तर मित्रांनो फायनली आम्ही त्या लाईनीतून निघून दुसऱ्या लाईनीत घुसलो. तर आता जवळ चालू आहे, थोडं बाकी आहे अजून, अजून एक तास लागेल बहुतेक.
तिकडनं वर जाऊन मग त्या त्या पलीकडे लालबागचा राजा आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, फायनली आम्ही आता पोचायला आलो आहे. पाहू शकता गर्दी. आता गणपती बाजूलाच आहे, तुम्हाला दाखवतो. पहा, गर्दी बघा, गर्दी तुम्ही फक्त गर्दी बघा. आता राजा तर बाजूलाच आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, ही आहे राजा आणि राजाची प्रजा बघा, प्रजा. सो मोरया. मित्रांनो, आता फायनल राजाच्या जवळच आलो. मला राजा दाखवतो आणि मग माझी मागे तुझा पण काढतो ना मी लगेच, आज मोबाईल दे, तुझा फोटो काढतो, तुझा पण फोटो काढतो. माझ्या लगेच मागे या, तुला मागे पुढे आहे, नाही मागे तर या, ये ना मी नंतर मी लगेच फोटो काढतो. तू तुझा फोटो काढला लगेच हातात मोबाईल दे. लालबागचा राजा मित्रांनो, समोरून दाखवू नाही शकत. तर मित्रांनो, फायनली आमच्या लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. खूप वेळ, सकाळ दुपारी 3 वाजता आम्ही लाईन लावली होती, ते जाऊन आता पार पडले दर्शन. बघू शकता अजूनही खूप म्हणजे खूप गर्दी आहे आणि आमचं दर्शन चांगल्या प्रकारे झालं, आम्हाला चांगलं वाटतंय. आता जातो परेलच्या राजाला आणि करी रोडचा राजा, सॉरी हा तेजुकाया आणि करी रोडचा पण बाकी ते पण दाखवतो तुम्हाला. चला मग पुढचं दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आला लालबागच्या राजाचं दर्शन. आता चाललो परेलच्या राजाचं दर्शन घ्यायला, कारण की तेजूकायाच्या इथे जाणार होतो, पण तेजूकायाच्या इथे आरती चालू होती तर आम्हाला खूप लेट होत होता. मग आता परेलच्या राजा जातोय, नंतर करी रोडच्या राजाला जातोय, ते तुम्हाला दाखवतो. चला मग मित्रांनो, परेलचा राजा बघायला जात असताना आम्हाला एक मंडळ भेटलं. ते खूप म्हणजे खूप एकदम चांगलं डेकोरेशन केलं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मंडळ आहे ते. चला दाखवतो. कुठे चप्पल काढलीस? हा, तर मित्रांनो, फायनली आलो आम्ही परेलच्या राजाचं दर्शन करायला. हे बा, परेलच्या राजाचं दर्शन करण्यासाठी खूप उत्सुकता असते, कारण इकडे सगळे छोट्या पोरांसाठी आकाश पाळणे वगैरे लावलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि मूर्ती खूप मस्त आहे या वर्षीची, दरवर्षी मस्तच असते, या वर्षीची खूप आकर्षक आहे. जय मल्हारची मूर्ती आहे, दाखवतो तुम्हाला बाप्पाची. ठीक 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 ठीक. इकडे आलात ना तर तुम्हाला नक्की छोटं पोरं कोण सोबत असेल ना तर तुम्हाला लुटून नाही टाकणार, कारण इकडे पूर्ण जत्राच भरते समजा, एक उत्सवच असतो पूर्ण, खूप मोठा उत्सवच असतो इकडे. बघा, हे बघा मित्रांनो, पूर्ण वेगवेगळ्या राईड्स असतात. मी पहिला आलेलो, पहिला इकडे 10च्या घरी यायचो, तेव्हा सुद्धा इकडनं जवळ होतं ना हे पार्क, तर इकडे यायचो. आता खूप सारे काय काय लावलंय. पहिलं फक्त आकाश पाळणा आणि ही राईड असायची, आता भरपूर काय काय पोरांसाठी लावलेलं आहे. छोट्या पोरांसाठी सुद्धा आहे. बघा, हे छोट्या पोरांसाठी आहे, म्हणजे आकाश पाळणा मोठ्या पोरांसाठी, हे मोठ्या पोरांसाठी आहे, ते सुद्धा आहे. काय म्हणतात मला माहित नाही, कधी बसलो नाही याच्यात, पण हे सुद्धा आहे.
बघा अजून काय काय आहे, अजून खूप काही आहे बघा. पहिला एवढा मी पहिला यायचो तर एवढं काहीच नव्हतं, आता खूप काय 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 बनवलं आहे. हे तर नवीनच काहीतरी आहे, पहिल्यांदा पाहतो. चला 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 चला, तुम्हाला आता राजा दाखवतो.
अरे झोपून या पाहिजे खाली.
<laughs> हे बघा, हे तर पूर्ण गोल गोल फिरवत आहे, वर खाली वर खाली. दर्शनाला चाललोय, दर्शनाला रांग कुठून आहे ते बघतो आणि जातो, दर्शन घेतो.
काय बोलतो?
<laughs> फॉलो करा. पाहू शकता लाईन किती आहे. तर तुम्हाला आता थेट डायरेक्ट आतलं दृश्य दाखवतो. फायनली आम्ही आत आलो. परेलचा राजा, राजाचे दर्शन आता चाललो करी रोडचा राजा दर्शन करतो, तिकडनं जातो घरी. चला मग दाखवतो तुम्हाला पुढे आता. तर मित्रांनो फायनली आता आलोय करी रोडला. करी रोडच्या राजाचं दर्शन घेतो आणि मग जातो घरी आम्ही. हे पाहू शकता करी रोडचा. फायनली आलो आता करी रोडला. हे बघा करी रोडचा हा गेट आहे, मस्त. हा मंडळी खूप मस्त आहे घातलेला. आतमधली मूर्ती दाखवतो आता तुम्हाला. इकडे गर्दी नाही, बाकीच्या मंडळाकडे खूप गर्दी होती. चला दर्शन करताना बघता मस्त. मित्रांनो आम्हाला दर्शन तर भेटायला चालू झालं, पण आरती सुद्धा चालू आहे.
थांबूया काय?
चला तुम्हाला दाखवतो आरती सुद्धा. इकडे या.
साठी थांबू
तर दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे कर्णित मुख शोभतो बरा, कुंदंती मुक्तुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. सहसोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना, जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. कंडपाळा ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, आदर निर्मळ वाही गोधुळा, जय देव. तर मित्रांनो, फायनली दर्शन वगैरे झालं.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्या.
मुंबईच्या राजाचं पण दर्शन केलं, लालबागच्या राजाचं पण दर्शन केलं.
10 वाजून 50 मिनिटाचे विरार डहाणू रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरून रवाना होत आहे.
जेवढं दर्शन करता आलं तेवढं सगळे दर्शन केले. आता आलो घरी विरारला, जातो घरी फ्रेश वगैरे होतो.
विरार डहाणू प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरून.
हा ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. त्याचे दोन पार्ट केलेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. तर ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून जा. चला मग भेटू आता विसर्जनाच्या ब्लॉगला. चला मग.